गेल्या काही दिवसांपासून चोपडा तालुक्यामध्ये पावसामुळे वातावरणात बदल झाल्यामुळे सर्दी, खोकला, ताप आणि व्हायरल इन्फेक्शनच्या रुग्णांमध्ये वाढ झालेली दिसून येते. खासगी रुग्णालयांसह उपजिल्हा रुग्णालयात उपचार घेण्यासाठी रुग्णांची संख्या सध्या वाढली आहे. चोपडा उपजिल्हा रुग्णालयात सर्दी, खोकला, ताप तसंच श्वास घेण्यास त्रास असलेले रुग्ण मोठ्या संख्येनं दाखल होत आहेत आणि रोजची ओपीडी 850 ते 900 इतकी होती, अशी माहिती उपजिल्हा रुग्णालयाचे अधीक्षक डॉक्टर सुरेश पाटील यांनी दिली आहे. तालुक्यामध्ये गेल्या आठवड्याभरापासून जोरदार पाऊस पडतोय, त्यामुळे व्हायरल इन्फेक्शनसह सर्दी, खोकला, ताप ह्या आजारांमध्ये वाढ झाली आहे. अशी लक्षणं असलेल्यांनी आजार अंगावर न काढता तत्काळ जवळच्या दवाखान्यात जाऊन उपचार घ्यावेत, असं आवाहन डॉक्टर पाटील यांनी केले.
दादा, वातावरण बदलामुळे आपल्या उपजिल्हा रुग्णालयात रुग्णसंख्या किती, की रोजची OPD किती होते आणि कुठल्या रुग्णांची संख्या असते?
सध्या पावसाळा अगदी जोरात चालू आहे, त्याच्यामुळे वातावरणात काही प्रकारचे बदल झालेले आहेत. या बदलामुळं सध्या अनेक प्रकारचे जे रोग आहेत ते त्यांची वाढ जोरात झालेली आहे. त्याच्यामध्ये आमच्याकडे उपजिल्हा रुग्णालय चोपडा येथे मुख्यतः श्वासाचे रोगामध्ये सर्दी, खोकला वगैरेचे जे आणि तापाचे तसेच संडास उलटीचे काही प्रमाणामध्ये रुग्ण येत आहेत. आमच्याकडे सध्या तरी आज दिवसाला 800 ते 900पर्यंत बाह्य रुग्णसेवेत OPD किंवा OPD आहे.
दादा, हे जे रुग्ण आहेत, काही रुग्ण अंगावर काढतात, त्या दुर्लक्ष करतात, अशा रुग्णांनी साठी काय आपण आवाहन करू इच्छिता?
सध्या तरी वातावरण बघता आणि उद्भवणारे रोग बघता अनेक अनेक रुग्णांची संख्येमध्ये वाढ झालेली आहे. त्यांच्या तसेच रुग्णांच्या गंभीरतेमध्ये स्थितीच्या गंभीरतेच्या स्थितीमध्ये वाढ झालेली आहे. तरी माझ्या सर्व रुग्णांना सांगणं आहे की तुम्हाला जर कसल्या प्रकारचा जर काही त्रास होत असेल, आजार झालेला असेल, तर त्वरित जवळच्या रुग्णालयात किंवा सरकारी रुग्णालयात दाखवणे, अंगावर काढू नये. कारण कसं आहे, हा जर रोग अंगावर काढला तर ते त्यांच्या जीवावर बेतू शकतं. तसेच जे साधारणतः हायरिस्क रुग्ण आहेत, उदाहरणार्थ BP, diabetes, दुसरे श्वासाचे आजार वगैरे असणारे जे आहेत, त्यांनी त्वरित डॉक्टरांचा सल्ला घ्यावा आणि पुढचे अनर्थ टाळावा.